बालदिनाच्या खूप खूप शुभेच्छा. मुलं म्हणजे देवाघरची फुलं. मग जेव्हा ही गोड गोड मुलं तुम्हाला हट्ट करतात किंवा तुम्हाला चॉकलेट मागतात, तेव्हा पालकांना मात्र नाही म्हणणं अवघड जातं. आज आपण बघणार आहोत या सगळ्यावर उपाय ते काय. नमस्कार, मी Mugdha Chandorkar Dake, I am a psychologist. मन धागा धागाच्या आजच्या एपिसोडमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत. नंबर 1, सगळ्यात आधी भावना आणि त्यानंतर नियम. जेव्हा तुम्ही तुमच्या मुलाला काहीतरी डिसिप्लिन लावायचा प्रयत्न करताय, तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा त्यांना व्हॅलिडेट करा की I understand, तुला खरंच ते चॉकलेट हवं होतं, मला माहिती आहे तुला चॉकलेट खूप आवडतं. जेव्हा तुम्ही ही वाक्य म्हणता तेव्हा अर्थातच नियम पाळणं सोपं होऊन जातं. नंबर 2, राग नाही पण ठामपणे सांगा. शांतपणे मुलांना समजवा की आज आपण नाही खाऊ शकत, पण उद्या नक्की खाऊयात. मुलं तुमचे स्वर ऐकत असतात. सो जेव्हा तुम्ही त्यांच्याशी शांतपणे बोलता, ते सुद्धा तुमचं सजेशन शांतपणे घ्यायला सुरुवात करतात. नंबर 3, नाहीच्या जागी पर्याय द्या. चॉकलेट आपण आज नाही खाऊ शकत, पण त्याऐवजी आपण फ्रूट खाऊयात का? हा ऑप्शन जेव्हा तुम्ही तुमच्या मुलांना देता तेव्हाच त्यांना नियंत्रणाची सवय लागते. नंबर 4, कन्सिस्टन्सी ठेवा. जर तुम्ही आज एखाद्या गोष्टीला नाही म्हणताय तर उद्या हो म्हटल्यावरती तुमची मुलं गोंधळणार आहेत. त्यामुळे कन्सिस्टंटली एखादी गोष्ट जर नाही करायची आहे तर ती उद्या जाऊन सुद्धा नाहीच करायची, ह्यावर तुम्ही ठाम राहा. जर तुम्हाला गिल्ट फ्री पालकत्व एन्जॉय करायचं असेल तर माझा पेरेंटिंग इसेन्शियल्स हा कोर्स जॉईन करा. कोर्स जॉईन करण्यासाठी मला DM करायला विसरू नका.